आज ज्यांची पुण्यतिथी आहे, आज त्या महाराज घरात कुटुंब किती होतं? नामदेव महाराजांच्या घरी किती माणसं होते? श्रोते मंडळी, माणसं असे येतं काय डोक्यात घेत नाही, मग कीर्तनकार आपलं घुमीत काय बी असं. तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे किती माणसं होते नामदेव महाराजांच्या घरी. नुसते कोण बघा तोंडाकडे बघा, जसं काय सोयरी केला येऊन बसलेत. 14 माणसं होते. किती नामदेवाचे घरी? 14 जणे स्मरती हरी. हो, 14 माणसं होते. 14. कोण कोण ऐकायचे का? राधाई गोनाई दोघी सासू सुना, दामा नाम जाना बापले का हो, दामा नाम जाना बापले का. किती झाले? राजाई गोनाई आणि दोघी, चार झाले का? म्हणजे राजाई गोनाई पुन्हा दोघी सासू सुना. एका ठिकाणी म्हणले चार झाले, म्हणले या म्हणजे राजाई गोनाई दोघी सासू सुना. अरे सासू सुना त्याच आहेत ना, दुसऱ्या कोणत्या? राजाई आणि गोनाई, राजाई गोनाई दोघी सासू सुना ह्या झाल्या दोन. दामा नामा जाना बाप लेख, नामदेव महाराज आणि दामो शेटी हे झाले दोघं. किती झाले? 2 आणि 2 4. आता ऐका पुढं. नारा विठा गोंदा मादा हे चौघे पुत्र. 4 आणि 4 तुम्ही मोजा बरं का. 4 आणि 4 8 झाले. मुलं 4. आता मग सुना किती? लाडाई गोडाई येसाई साखराई, चौघी सुना पायी नामयाच्या, दामा नाम जाना बाप लेक. किती झाले आता? 12. परत मोजा कोण कोण? राजाई गोनाई नामदेव महाराज दामो शेट्टी. किती? 4. नारा विठा गोंदा महादा हे 4 मुलं. 4 आणि 4 8. आणि त्यांच्या नामदेव महाराजांच्या सुना 4. लाडाई गोडाई येसाई साखराई. किती झाले? 12. लिंबाई ती लेकी, आऊबाई ती बहीण. लिंबाबाई ही नामदेव महाराजांची मुलगी आणि आऊबाई बहीण. किती झाले आता? हा 14. आणि 15वी दासी जणी. एवढं कुटुंब होतं नामदेव महाराजांचे. लक्षात ठेवा जरा धोरणामध्ये. हे तर नाव कोणी ठेवीत नाहीत. लाडाई गोडा आहेत का कोणाच नाव इथं? जुने नाव होते हो जुने, दगडाबाई धोंडाबाई असे. आता हे नाव बी ठेवणार कोणी. नामदेव महाराजांच्या सुनाचे नाव त्याच्या गाथ्यामध्ये आले. जनाबाईचा अभंग आहे हा सुंदर. घरी गेल्यात बघा गाथ्यामध्ये. नामदेव महाराज चरित्र आज का सांगवले? आज त्यांचा समाधी सोहळा आहे. आणि नामदेव महाराजांनी सुद्धा जीवनाचा शेवट गोड करून घेतला भगवंताच्या चरणावरती, म्हणजे अर्थात भगवंताच्या समोर महाराज. हो, नामदेव महाराजांच्या घरातल्या 14 माणसांचे आजच त्यांना समाधी घेतलेली. 14 माणसांना देवानं आज समाधी दिलेली आजच सर्व कुटुंबाला.
नामदेव महाराजांचे. नामदेव महाराज 14 जण होते महाराज. नामदेव महाराजांचं चरित्र जर आपण विचार केला, कारण नामदेव महाराज हे बाल भागवत, वयाच्या 5व्या वर्षापासून भक्ती करणारे नामदेव महाराज. वयाच्या 5व्या वर्षी देवाला आंघोळीला घरी घेऊन येणारे नामदेव महाराज. सण दिवाळी चाला नामाराऊळाशी गेला, नामाराऊळाशी गेला, नामाराऊळाशी गेला. नामदेव महाराज गेले, कोणाबाई सांगितलं नामा देवाला दिवाळीला आंघोळीला घरी घेऊन ये. काय महाराज सामर्थ्य असं हक्कानं देवाला बोलवायचं. जसं आपण म्हणतो आबा या तुम्ही आमच्या घरी जेवण्यासाठी भोजनासाठी, तसं एवढ्या सहजपणे एवढ्या अट्टहासाने देवाला घरी आंघोळीला आणलं. पण एवढंच नाही, त्या गोनाबाईचं भाग्य, जगाचा मालक यशोदेचा बाळ जनाबाई म्हणतात त्या गोनाबाईचं एवढं नशीब एवढं भाग्य की जगाच्या मालकाला गोनाबाईने स्वतःच्या पदराने त्याचं अंग पुसलं. पदर माथ्याचा काढिला बाळ पुशीला आनंदाचा, बाळ पुशीला आनंदाचा, बाळ पुशीला आनंदाचा. हे भाग्य महाराज गोनाबाईला मिळालं. एवढंच नाही, नामदेव महाराजांनी देवाला जीव घालायचे. आता तो खूप मोठा प्रसंग आहे. दामू शेट्टी रोज नैवेद्य घेऊन जायचे, पण दामू शेट्टीला एक दिवस बाजाराला जायचं होतं. बाजाराला गेले आणि दामू शेट्टीने सांगितलं, आज नामाला सांग देवाला नैवेद्य पाठव नैवेद्य घेऊन. गोनाबाईने सांगितलं, नामा आज तुझे बाबा बाजाराला गेलेत, हाट म्हणजे बाजार, हाटाला गेलेत, बाजाराला गेले, तू आज नैवेद्य घेऊन जा. नामदेव महाराज म्हणले ठीक आहे. नामदेव महाराज नैवेद्य घेऊन गेले. आपल्याकडे पद्धत काय, सरासरी मोठाले माणसं नैवेद्य घेऊन जात नाहीत. कोणाकडे ते तिथं बारक्या लेकराकडे 4-5 वर्षात जाय बाळ्या देवाला नैवेद्य दाखवून ये. नैवेद्य म्हणत नाही, निवद. अरे निवदे, हा निवद जा, निवद दाखवून ये देवाला. ते जात पोरगा काय ते जाते देवाला, हे देवा खायचं असलं खाय ना, तो आपलं बघ ये निघालो माघारी. देवा पुढे दाखवून या म्हणतात, खाऊ घालून या म्हणत नाहीत. कारण ह्याला पक्का विश्वास आहे आपल्या हातानं खाणार नाही, म्हणून ते खाऊ घालून ये म्हणतात, दाखवून ये. नामदेव महाराज तसं नाही महाराज, गोनाबाई म्हणल्या देवाला नैवेद्य खाऊ घालून ये. नामदेव महाराज विश्वास, खाऊ घालून ये खाऊच घालून येतो म्हणून महाराज नामदेव महाराज घेऊन गेले. देव कुठं खातो, देवाला रोजची सवय दामू शेट्टीने नैवेद्य दाखवायचे. असे महाराज देवाला नैवेद्य आपल्याला जेवढं ताट असते का, आपल्याला कसं ताटामध्ये मोठी पोळी असते, भाजी असते, भात असते, सगळं पदार्थ असते, देवाला बी तेवढं ताट दिलं पाहिजे आबा, असं शास्त्र सांगते. आपल्या देवाचा नैवेद्य, देवाचा नैवेद्य काढावर बाजूला, मग एवढा एवढा चिपट्या त्याच्यात बाया बोटानं तूप लावत्यात, थोडं घटवारणाचं बोट, ते भज्याचा तुकडा, अरे काय धंदे आहेत का काय हे असं नाही चालत. जसं आपल्याला तसंच देवाला पाहिजे. यथा देहे तथा देवे. जसं हिवाळ्यामध्ये आपण गरम पाण्याने आंघोळ करतो, मग देवाला सुद्धा गरम पाणी पाहिजे. इथंच आपली भक्ती चुकते, म्हणून आपण मार खातो. कापूस ऊस टायम पाऊस टायमाला पडत नाही, काय होत नाही. देव म्हणतो असं मग मी बी थोडा झटका दाखवतो. लोक म्हणले निसर्ग बदलला, निसर्ग बदलला नाही, माणसं बदलले, म्हणून निसर्ग थोडे त्याच्यात अधूनमधून झालर दाखवायला जरा. हो, कसं ताणलं होतं महिना दीड महिना, रात्री जरासं बरं झाले. मग हे लक्षात ठेवा, देवाचा झटका आहे जरा थोडा. हे अधूनमधून ते आपल्याला हिशेब करायला होतं, तुम्ही कसे राहिलात कसे नाही, म्हणून जरा आपण हिशोबानं राहिले पाहिजे. नामदेव महाराज मंदिरात गेले, देवाला मध्ये देवा नैवेद्य खा, देव तटस्थ. नामदेव महाराज म्हणले देवा तो जर आज नैवेद्य नाही खाल्ला तर हा नामा तुला पुन्हा दिसणार नाही. महाराज नामदेव महाराजांची भीती. नामदेव महाराज बाल भागवत होते, भक्त होते, देवाला माहिती नैवेद्य जर नाही खाल्ला तर नामा स्वतःच्या जीवाचं काहीतरी करेल. म्हणून महाराज मूर्ती पाषाणाची होती. जनाबाई म्हणतात पाषाणाची मूर्ती कापे थरा थरा आणि जेवी भरा भरा नाम्या सगळे. नामदेव महाराज सोबत देव जेवू लागले महाराज, आणि नामदेवाला बी खाऊ घालू लागले. काय महाराज आनंद असन देव भक्ताचा, एवढी भक्ती होती नामदेव महाराजांची. महाराज देव जेवले, नामदेव महाराजाला देवाने सांगितलं नामा आता ही गोष्ट मंदिराच्या बाहेर जाऊ देऊ नको, मी तुझ्या हाताने नैवेद्य खाल्ला हे जर लोकांना उद्या कळालं तर पंढरपुरातले सगळेच ब्राह्मण नैवेद्य घेऊन येतील, कोणाकोणाचा खाऊ ही गोष्ट सांगू नको. नामदेव महाराज म्हणले ठीक आहे देवा नाही सांगत. नामदेव महाराज घरी आले, रिकामत ताट वाजितच आले, लहान लेकरं कशीच वाजित, गिलास पराती आपल्या आदळीत निघाले गलीत, आई नैवेद्य खाल्ला देवानं, आई नैवेद्य खाल्ला. गोनाबाईला आश्चर्य वाटलं, रोज याचे बाबा नैवेद्य घेऊन जाते, ताट तसंच परत येत आहे, आज कसं काय? नामदेव महाराज म्हणतात नामा खरं सांग नैवेद्य तो खाल्ला का देवानं खाल्ला? आता नामदेव महाराज खरं सांगू लागले, मी बी खाल्ला म्हणले, देवानं बी खाल्ला. गोनाबाई म्हणला तू खाल्ला असेल पण देवानं नाही. नामदेव महाराज अगं आई खरंच देवानं बी खाल्ला आणि देवानं मला खाऊ घातला का? गोनाबाईला काय खरं वाटायला, हा म्हणे तुझे बाबा येऊ दे. नामदेव विचार करा, लक्षात घ्या चित्र. नामदेव महाराजांचं वय 5 वर्षाचं. नामदेव महाराज छोटेसे खेळू लागले. दामू शेट्टी आले बाजारावर, बघा म्हणे ऐकलं का तुमच्या लेकाची करामत? हो, ते सुंदर अभंग आहेत ते गाथ्यामध्ये आलेले, मस्त बोललेले. बघा काय सांगतो हा की माझ्या हाताने देवानं नैवेद्य खाल्ला. दामू शेट्टीला आश्चर्य वाटलं, मी 12 वर्ष झालं नैवेद्य देवाला खाऊ घालतोय, माझ्या हाताने एकदा सुद्धा बघितलं पण नाही माझ्याकडे, आणि नामाच्या हाताने नैवेद्य खातो देव. चल म्हणले आज तुझ्यासोबत मी येतो, बघतो तो देव खातो का नैवेद्य. महाराज नामदेव महाराजाला हाताला धरलं, एका हातात नैवेद्याचं ताट, दोघं बापले का निघाले कुठं मंदिराकडं. बघू म्हणले आज कसा देव खातो का नैवेद्य. महाराज देव महाराज हे घरून निघाले, देव तिकडे थरथर कापाले विटेवर. म्हणजे आता काय खरं नाही. समोर गेले महाराज, नामाला पुढं जाय म्हणले खाऊ घाल देवाला नैवेद्य, तुझ्या हाताने खातो का? नामदेव महाराज म्हणले कालच खाल्ला, आज कसं काय खात नाही बघतो म्हणले.
ताट ठेवलं पुढं, देवा नैवेद्य खा. देव एक नाही दोन नाही महाराज. त्यावेळेस मी नामदेव महाराज म्हणले आता रक्ताचा सडाच करीन म्हणतात तुझ्यासमोर, आता जर, कारण माझ्या बाबाला खात्री पटली पाहिजे ना, आता मी खोटा ठरेल, माझ्या बाबाला खात्री पटली पाहिजे की नैवेद्य तू खाल्ला. महाराज नामदेव महाराजांचा हट्ट, साक्षात भगवान परमात्मा चतुर्भुज मूर्ती प्रकट झाली आणि नामदेव महाराजांच्या हाताने नैवेद्य परत एकदा खाल्ला. दामू शेट्टीच्या इकडे डोळ्यातून पाणी येऊ लागलं. 12 वर्ष तुझा उपवासी मारिले, 12 वर्ष तुझा उपवासी मारिले, आज जेवविले नाम्यासवे, आज जेवविले नाम्यासवे. दामू शेट्टी रडतात की 12 वर्ष मी नैवेद्य देवाला, देवा तुला मी उपवासी मारलं, आज माझ्या मुलाच्या हाताने जेवण केलं. एवढा अधिकार नामदेव महाराजांचा. त्या नामदेव महाराजांचा आज समाधी सोहळा आहे, त्यांची आज पुण्यतिथी. वयाच्या 5व्या वर्षी नामदेव महाराज देवाला नैवेद्य खाऊ घालतात, हे सामान्य अधिकार नाही महाराज. नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेव. एवढंच नाही, नामदेव महाराज जीवनात असे काय प्रसंग आहेत. नामदेव महाराजांच्या पत्नीला परिसा भागवताच्या पत्नीनं एक परीस दिलता. चंद्रभागा स्नान धुणं धुल्या गेलत्या. आता बायात गप्पात निघात्यात, काय तुझ्या घरी कसं काय, काहीतरी सण आलेला होता, घरात काहीच नाही गोणाबाईची. तर नामदेव महाराजांच्या पत्नी राजाबाई, राजाबाईला परिसा महाराज, परिसा भागवत यांच्या पत्नीनं परीस दिलता. मग जा म्हणे घरी, लोखंड असेल कशाला तरी लाव, त्याचं सोनं करा आणि तुमचा प्रपंच भागवा, पण सांगू नका म्हटले कोणाला. महाराज राजाबाई घरी परीस घेऊन आल्यास नंतर काय, घरी सगळं एकदम चकाचक दिसायला, सगळं साहित्य आणलं स्वयंपाकाचं. नामदेव महाराज आले मंदिरातून, पाहतात आज घर वातावरण वेगळंच म्हणले, एवढा स्वयंपाक एवढं साहित्य आणलं कुठून? राजाबाई म्हटलं एक तर तुम्ही आणत नाहीत कुठून, म्हणजे आणले शेजारी पाच होते खा गपचिप. नामदेव महाराज होते महाराज, नामदेव महाराज म्हणले खाणार नाही, खरं सांग म्हणले, कोणी दिलं तुला हे सगळं? ज्यावेळेस राजाबाईने सांगितलं की परिसा महाराजांच्या पत्नीनं मला परीस दिलाय, त्या सोनं केलं आणि त्याच्यामुळे सर्व आणलंय. नामदेव महाराज म्हणले बघू देतो परीस. नामदेव महाराजांनी तो परीस घेतला. नामदेव महाराज म्हणले हा जर परीस घरी राहिला तर आपल्यापासून देव लांब जाईल. कारण नामदेव महाराज आपण काय धनमान बळे नाठविशी देवा, धन आलं बळ आलं की देव आठवत नाही, हे नको म्हणले आपल्याला, इकडे घे म्हणले परीस. महाराज राजाबाई देत नव्हत्या, त्याला माहिती मालकाचा स्वभाव, हे देते आणि फेकून देते. पण नामदेव महाराजांनी बळ बळ मागून घेतला परीस आणि परीस घेतला भिर्र चंद्रभागेत फेकून दिला. महाराज आता राजाबाईला पंचायत पडली, उद्या जर मागितल्यानंतर परीस द्यायचा कुठून, परीस द्यायचा कुठून? दुसऱ्या दिवशी महाराज चंद्रभागेवरती झालं का म्हणे काम तुमचं, परीस द्या म्हणले. आता राजाबाईला पंचायत पडली, काय अहो म्हणे परीस स्वतः पण आमच्या मालकाने चंद्रभागेत दिला फेकून. असं नाही म्हणले माझा मला परीस पाहिजे. भांडण सुरू झालं महाराज. परिसा महाराजाला भागवताला सांगितलं, ते आले नामदेवाच्या घरी, ते बी नामदेव महाराजाला भांडायले. नामदेव महाराज म्हणले एवढा परिसच पाहिजे तुम्हाला, चला म्हणले माझ्यासोबत. महाराज चंद्रभागेत घेऊन आले. नामदेव महाराजांनी काय केलं, नामदेव महाराजांनी चंद्रभागेमध्ये अशी वंजळभर खडे घेतले, पाण्यामध्ये असे हात घातले, जेवढी वाळू वाळू नव्हती, हातात जेवढे आले तेवढे परीस होते. आणि परिसा भागवताला म्हणले घ्या म्हणले तुमचा कोणता परीस येतो. महाराज एवढंच नाही, त्या परिसा भागवताला सगळं वाळवंटच महाराज परीस दिसू लागलं. प्रत्यक्ष प्रचित हे वाळवंट परिस केले, हरपाली विषमाता द्वैत बुद्धी निरसली, जय जाजी भक्तराया जीव लगा नामया, आरती ओवाळीता चित्त पालट काया. ही आरती परिसा भागवतांनी लिहिली. तो अधिकार कळाल्यानंतर महाराज एक परीस काय सगळं वाळवंटच परिसमय केलं. एवढा अधिकार नामदेव महाराजांचा. त्या नामदेव महाराजांचा आज समाधी सोहळा आहे. आणि आजच्या दिवशी घरातल्या सर्व माणसांना महाराज देवानं पायापाशी समाधी दिली महाराज. नामा म्हणे आम्ही पायरीची चिरे, संत पाय हिरे वर देती, असे असणारे नामदेव महाराज. या नामदेव महाराजांचा आज समाधी सोहळा आहे. त्यांची सुंदर आरती लिहिली महाराज. जन्मता पांडुरंगी जीवेवरी ठेविले, जन्मता पांडुरंगी. त्या सुद्धा नामदेव महाराजांच्या जीवनामध्ये स्वतः नामदेव महाराजाला देवानं महाराज समाधी दिली. म्हणून तुकोबाराय म्हणतात की देवाच्या पायापाशी जागा मिळणं हा सुद्धा जीवनातला शेवट गोड होणे. शेवट तो भला माझा बहु गोड झाला. अशा अनेक चरित्र आहेत महाराज. चोखोबारांची सुद्धा हीच गत आहे. चोखोबारांचे एवढंच काय, चोखोबारांचे हाडं सुद्धा देवानं जवळ घेतले असती. एका जनार्दनी हो घेत चक्रपाणी पितांबरी, नामा म्हणे असती आणल्या पारखोनी, आणि घेत चक्रपाणी पितांबरी. चोखोबारांचा सुद्धा महाराज जीवनाचा शेवट असाच आहे. शेवट तो भला माझा बहु गोड झाला. तुकोबाराय म्हणतात जीवनाचा शेवट गोड झाला याचा अर्थ.